ते धावतात. इकडे.
ते बरोबर, ते इकडे 8 दिवस काढले ना, कळणार.
परत तुम्हाला मी दाखवते आता. आपण बघा इथे इथे समोर आहे ना, चांगली अशी मोठी झालेली काढून घेतली. दाखव, तुझ्या हातातलं दाखव. फेकलास?
तो तिथे पिवळा आला तो टाकला तिथे.
कुठे टाकला?
तिथे ते ह्याच्यावर आहे, ते आहे.
कुणालचे बाबा काटलं शोधतायत. काटलं म्हणजे काय होतं, धरतात आणि पिवळी पडून गळून जातात.
झाडीमध्ये समजत नाही ना आता.
हे पाणी जास्त होतं काय म्हणून काय?
नाही ग, झाडी आहे आता, झाडी ते जातही कोण लवकर.
हां, रान वाढलंय ना, ते आतल्या आता वाढून त्या पिकतात पण.
हे बघ, हे बघ, या काटलाला काय बघ.
काय गुगल काय?
हे चिटकून नको. हे गोगल काय त्या खराब करतात. हे बघ, हे बघ, हे बघ, बघ याला दाख बघ. पडली सगळी, पडली गोगल गाय, उडाली सगळी. त्याला चिटकून होती.
हे बघा काटलं. तेच सांगते काय गोगल काय येत ना.
ते व्यवस्थित त्याला त्याचा आकार पण नाही झालाय बघ त्या.
काय होऊन देत नाही.
अब इथे आहे बघ.
तयार झाले.
इथलं तेच तर म्हटलं, इथे यायला व्हायला पाहिजे होते, कुठे बोलले.
हां, नाही ही वेल आहे ना चांगली गेली ना झाडावरती. हे बघा काटलं. अशी जरा शोधली ना का 10-12 काटलं भेटतील, पण ह्या रानामध्ये शोधावे लागतील. आज जरा इकडचं साफ करून घेऊया ना, ऐकलं का?
बघूया ते करूया काय.
आज जरा इकडचं साफ करायचं चाललाय विचार.
वेल अशी गेली आहे ना, ती कळतच नाही वेल कुठून गेली आहे काय.
पावसाने फक्त हां, नाही वेल तिकडनं आले खालच्या साईडने,
तसं नाही, इकडे आलेली वेल ती कळायला पाहिजे ना कुठे आली ती.
पण ते नारळाच्या झाडावर चढले म्हणून बरं झालं.
ती चढली तिथे ठीक आहे, पण इथनं तुटली की संपला व्यवहार. पाय बी पडून हे बघ, खाली गेले हे बघ. हे बघ, मच्छर चावतात इथे.
मच्छर.
जरा उभं राहिलं पिवळ्यावर.
ती भोपळ्याची वेल बघ कुठं गेली, बापरे, पसरत पसरत ती बघ ना कुठं आली. ती बघ कुठं गेली.
हा, ती भोपळ्याची ती बरोबर नारळावर आली ना, भोपळा मजबूत येईल झाला तो.
हां, ती बघा कशी नारळावरती गेली वेल पसरत भोपळ्याची.
ते बघ काटला ती गेली. फळं कुठे दिसत आहेत काय नाही.
ते रान साफ करायला पाहिजे, त्याच्यात काही फळं दिसणार नाही. आता आपण साफ करू ना तेव्हा सापडतील आपल्याला.
हे आहे तिची भाजी तुझी आहे झालेली.
नाही ती काढायची आहेत मला कुरडूची भाजी ना, ते साफ करू ना, आता घेऊया काढून.
हा झालेली कोरडूची भाजी आहे.
चला, हे बघ असं आजचं वातावरण आहे, पाऊस भरलेलाच आहे. काल जरा होतं ना ऊन, आज नाही, आज सगळा पाऊस भरलेला आहे.
इकडलं हे इकडलं आता काढून टाकतं सगळं गवत.
रान ना, हां तेच तुला बोलवते. आता पाऊस आहे तर पटकन निघेल, नाही तर जरा ऊन पडलं ना का मग ती माती कडक होऊन जाते, पाणी सुकतं ना, आणि मग लगेच मग काढताना मग त्रास होतो. मग आत्ताच काय ते करायला हवं.
नाही काय येत पाहिजे.
पाऊस सुरू झाला ना तसे आले बघा दोघं जण.
बारके वाकडे दोन तीन आहेत. एक बारके वाकडे तिकडे झाले तिथे.
चला शेरू, चला घरात, पाऊस आला, चला चला चला. एवढं सगळं वाढले बघा. चला चला, आला पाऊस, आला पाऊस, आला पाऊस. सकाळी सकाळी पावसात भिजायला अशी मजा वाटते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर ही बघा, ही 4 काटलं सापडलेली आहेत, एक पिकलेलं आहे आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. आम्ही असा विचार केला आता पटकन इथे कोयता वगैरे हातात घेऊया आणि हे रान साफ करूया, पण नेमका पाऊस सुरू झालेला आहे. मग थोडा वेळ थांबून मग नंतर येऊया बाहेर. चला चला चला, जोरातच आला पाऊस. चला या, चला चला बाहेर. हे कोण आहे तिथे? चला चला चला, हातपाय धुवून घेऊया. चला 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 चला. ए कुणाल, खाली शांत बस. तुला नाही घेतलं?
ते तोंड पडलं बघ लगेच.
घेते तुला पण. तर वाघ्या शेरू यांचं आवरून झाल्यानंतर, म्हणजे त्यांच्या हातपाय वगैरे धुवून झाल्यानंतर आता मी घेतला आहे चहा पिण्यासाठी. चुलीजवळ बसले एक 10 मिनटं, म्हटलं जरा निवांत बसूया आणि त्याच्यानंतर म्हटलं घरातल्या कामाला की नाही सुरुवात करूया. बाहेर भरपूर असा पाऊस पडत होता, म्हटलं बागेतलं काम काही इतक्यात होणार नाही आहे. कुणालच्या बाबांना मी तेच सांगत होते की आज मला की नाही थोडासा कंटाळा आला, म्हणजे किचनच्या कामाचा थोडासा मला कंटाळा आला होता, लवकर करण्याचा कंटाळा आला होता. त्यांना म्हटलं अगोदर मी बाकीची जी कामं आहेत तर ती करून घेते आणि नाश्ता वगैरे तुमचं काय आहे ना ते थोडंसं म्हटलं उशिरा करते. तर एक 10 मिनटं इथे आमच्या गप्पा गोष्टी करून झाल्यानंतर बाकीची जी घरातली कामं आहेत ना ती मी करायला की नाही सुरुवात केली. सगळ्यात आधी मी गेले हॉलमध्ये आणि हॉलमध्ये कपडे वगैरे जे सुकवले होते आदल्या दिवशी सुकत घातले होते ना ते काढून घेतले, बेडवरती टाकून ठेवले. म्हणजे लगेच काय मी त्या घड्या वगैरे करत नाही, फॅन चालू ठेवते. आता हे पावसाळा बघा चालू आहे, त्याच्यामुळे कपडे जरी आपल्याला असं वाटतं की सुकले आहेत तरी पण थोडासा असा दमटपणा त्या कपड्यांमध्ये असतो, त्याच्यामुळे मी असे काढून आहे ना बेडवरती टाकून ठेवते आणि अर्धा एक तास थोडासा वारा लागला की मग घड्या करून मग कपाटात ठेवून देते. आता तुम्हाला बघा समोर स्टँड दिसतोय. मला मागच्या वेळेस बऱ्याचशा ताईंनी अशा विचारलं होतं कमेंट करून की हा स्टँड तू कितीला घेतला आणि कुठून घेतला. तर ह्या स्टँडला अगोदर मी सांगते तुम्हाला किती वर्ष झाली, अंदाजे 10 वर्ष ह्या स्टँडला होऊन गेलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस मी मुंबईला राहायची ना तेव्हा हा स्टँड घेतलेला आहे, डीमार्टमधनं घेतला आहे. आणि त्याची किंमत पण तुम्हाला सांगते, म्हणजे 10 वर्षापूर्वी घेतलेली वस्तू आहे, त्याची किंमत होती त्यावेळेस काहीतरी 1900 रुपयाला मी घेतला आहे. पूर्ण स्टीलचा आहे आणि खूप असा उपयोगी आहे.
म्हणजे मला ह्या स्टँडचा ना खूप फायदा झालेला आहे पावसाळ्यामध्ये आणि इतर दिवशी पण मी कपडे माझे त्या स्टँडमध्येच सुकवते आणि स्टीलचा असल्यामुळे अजिबात त्याला गंज वगैरे असं काहीच लागत नाही. खूप अशी उपयोगी वस्तू आहे. मग तुम्हाला जर का पावसाळ्यामध्ये कपडे वगैरे वाळत घालायचे असतील तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे त्या दोऱ्या वगैरे काय बांधण्यापेक्षा हा स्टँड आहे ना खूप उपयोगी आहे. कुठे पण आपण नेऊ शकतो फोल्डिंग करून. अगदी मी आता काय करते की फॅनच्या खालीच हा स्टँड ठेवते. दिवसभर फॅनच्या खाली ठेवला की कपडेसुद्धा आपले कसे वाळून जातात. ते झालं आणि त्याच्यानंतर मी आले किचनमध्ये, दूध वगैरे गरम करायचं बाकी होतं ते सगळं ठेवलं मी करायला. आणि त्याच्यानंतर साय आहे ना दुधावरची काढायची होती. आता हे जे दूध आहे ना ते गाईचं आहे, त्याच्यामुळे ते साय कशी एकदम पातळ असतं, त्याच्यामुळे चमच्याने आपण काढायला गेलो ना की सगळी ती कुस्करते, त्याच्यामुळे हाताने ती साय काढावी लागते. त्याच्यानंतर हे दही आहे ना ते डब्यामध्ये थोडंसं जास्तीचं दही मी ना ठेवते एक 2-3 चमचे विरजण लावण्यासाठी आणि ते मग डब्यामध्ये काढून ठेवलं. त्याच्यानंतर मी आले पडवीमध्ये आणि सगळ्यात आधी काय ते कपड्यांचं काम म्हटलं आज करून घेऊया. आज कपडे थोडेसे जास्त होते, थोडेसे कपडे गरम पाण्यामध्ये भिजवले आणि थोडेसे थंड पाण्यामध्ये, आणि त्याच्यानंतर माझं आवरून घेतलं. तर देवपूजा बघा आपली करून झालेली आहे. आज आमची देवपूजा लवकर झालेली आहे, सकाळी सकाळी. फुलं बघा, आज चाफ्याची जवळजवळ 3 फुलं निघालेली आहेत. मस्त सुगंध पसरले. जाई, जुई आणि जास्वंदीसुद्धा. काय चाललंय फोनमध्ये?
काय नाही.
चला, झाले आंघोळ बिंघोळ झाली ना? ना देवाच्या पाया पडून घे. चला बाबा, आज आमचं सगळ्यांचं लवकर लवकर झालंय. बसा. ऐक देवा रे.
खायला ते मला काम आहे.
हा हा देते. हा, आता काय नाश्त्याची तयारी, घरातली सगळी कामं आटपून गेली. आज देवपूजा खूप लवकर झालेली आहे. आणि आज बघा मी आता सध्या काय करते, गाऊनच घालते, बरं पडतं खूप गाऊनमध्ये. काय होतं आपण बघा, म्हणजे जेव्हा मनाला वाटेल ना तेव्हा बागेत जातो काम करायला, आणि मग ड्रेस वगैरे घातले का धुवायला वगैरे पण इतका कंटाळा येतो ना. गाऊन असला की बरं पडतं आपलं, पटकन आपलं चेंज करता पण येतं आणि धुवायला पण सोयीचं जातं. त्याच्यामुळे पावसाळा चालू झाला तिथपासून ना मी जास्त करून गाऊन घालायचाच प्रयत्न करते. तर चला आता जरा थोडंसं किचनचं काम करूया आणि नंतरला पाऊस थोडंसं थांबला आहे आता, बघू आता जरा घरातलं आवरून घेतो आणि त्याच्यानंतर मग थोडंसं म्हटलं बागेमध्ये करूया. कुणाला पहिला नाश्ता येते, कारण त्याचं आता ऑफिस की नाही चालू होईल, त्याच्यामुळे. चला आज आहे ना थोडंसं मला कंटाळा आला आहे, जेवण करायचा कंटाळा आला आहे, पण ते करावं लागणार आहे. पण शॉर्टकटमध्ये मी काहीतरी आज करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. आणि उद्यासाठी काहीतरी चाललं आहे डोक्यात, म्हणजे इडली खाण्याची खूप अशी इच्छा झाली माझी, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं तांदूळ आणि डाळ वगैरे आहे ना ते भरून ठेवते. आणि ह्या बघा, ह्या बरण्या तुम्हाला रिकामी दिसत आहेत इकडे, ह्या बघा, ह्या 1 2 आणि इकडची त्या काल ना घासून ठेवलेल्या, म्हणजे रिकामे झाल्या होत्या ना, तर म्हटलं घासून सुकून ठेवल्या, म्हणजे 2 दिवस गेले सुकायला. आता म्हटलं त्यात काहीतरी कडधान्य डाळी वगैरे सगळं ना भरून ठेवते, म्हणजे रिकामी कसं बरं वाटत नाही ना असं. आताच मगाशीच त्या व्यवस्थित हे करून इथे लावून ठेवला आणि नंतरला मग कडधान्य वगैरे आहे ते भरते असं. चला ह्यांचं नाश्त्याचं बघते.
एक साईडला काम कर. हे आता हो पुढे सरका सरका पाणी निघून जाईल. तेव्हा काल मी टाकलं तो पण गेला तिथे बघ पुढे. हे सरकवलं ना पुढे, त्याला पण खत लागलं.
तर हे बघा आता परत तुम्हाला मी दाखवते. आता आपण बघा इथे प्लास्टिक अंथरून ठेवलं होतं आणि तिकडचं प्लास्टिक आता काढलं आहे, पण तो भाग बघा कसा कुसून झाला गेला आहे तो, म्हणजे रान बिन सगळं मरून गेलं बघा इकडचं ना. जेवढा झाकला होता ना तेवढा सगळा भाग बघा. आता काय केलं, हा इकडचा प्लास्टिक काढला, तिथे अंथरला आहे बघा त्या साईडला. म्हटलं बघूया प्रयोग करून, वेगळा प्रयोग. <laughs> 8-8 15-15 दिवस म्हणजे ठेवायचं असं वेगवेगळ्या भागामध्ये, आणि मग गवत काढायचं तेवढा त्रास मग आपल्याला कमी, म्हणून आता इथे टाकलं आहे बघा. त्याच्यावर असं जड बीड काहीतरी टाकून ठेवायचे. गवत माहिती आहे काय काय गवत इतकं हे आहे ना की ते म्हणजे निघतच नाही कोयत्याने पण, इतकं ते चिवट आहे, खूप भारी पडतं काढताना. आता कुणालच्या बाबांनी घेतलं होतं काढायला, पण ते होतं गवत निघतच नाही, खूप असं जोर द्यावा लागतंय, ताकद काढावी लागते. त्यांना म्हटलं ह्या प्लास्टिक काढून इथं अंथरूया आपण, बघू आता. आता ते उडायला नको म्हणून जड जड ठेवतोय. आणि थोडासा तुकडा बघा इकडे टाकलाय, म्हणजे इकडे त्यांनी साफ करायला घेतलं होतं पण ते गवत निघतच नव्हतं. हे बघा थोडंसं काढलं त्यांनी, त्यांना म्हटलं प्लास्टिकच अंथरूया, जास्त कामाचा ताण नको, उगाचच थकायला होतं. मग बघू आता 8 दिवसांनी आपल्याला माहिती पडेल.
ह्याचं पण समजेल ना आपल्याला, ह्याचं पण हे नव्याने काय होतं याचं,
कुठलं? हां हां हां, आता बघा जिथे जिकडनं प्लास्टिक काढलेलं आहे ना ते परत येतं आहे का, ही गोष्ट आपल्याला माहिती पडेल.
नव्याने काय होतं त्याचं,
हां, म्हणजे हा प्रयोग आपण म्हटलं करून बघतोय असं,
नव्याने किती दिवसांनी परत होतंय काय काय.
हां माहिती पडेल ना आपल्याला, किंवा येणारच नाही असं पण माहिती पडेल ना. तर ही बघा आता ही भाजी ना थोडीशी कुरडूची भाजी इथे समोर आहे ना चांगली अशी मोठी झालेली, काढून घेतली एक जुडी, म्हटलं बनवायला होईल.
कोयता बाजूला आहे, कोयता दे
हा बघ कोयता इथे. आता चला घरी जाऊया, पाऊस पण भरून आलाय, चांगलं असं ऊन आलं होतं ना त्याच्यामुळे पटकन जरा आलो होतो. बघू आता हा प्रयोग आता करून.
खाली कोयता जरा.
हां हां, चला मी चालली आता. कुणाला जेव्हा काय छोटं छोटं आपलं चाललं आहे त्यांचं. पाऊस नसला का असं बाहेर पडायचं, पटकन थोडंसं करायचं, पाऊस आला की परत पळायचं घरामध्ये, असं सगळं चालतं. आता मी कपडे वगैरे की नाही मशीनला धुवून घेतले. जरा कपड्यामध्ये ते कम्फर्ट असतं ना लिक्विड, ते टाकलेलं आहे. आता अर्धा पाऊण तास तसंच ठेवते, त्याच्यानंतर मग ना कपडे स्पिन करून मग सुकून घेते. चला आता ही भाजी काय आता बनवायची का नंतर बनवायची ती काय अजून माहीत नाही, पण काढून घेतलेली आहे. तर आज माझ्या मनातली गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. आज मला ना किचनच्या कामाचा खूप खूप म्हणजे खूप असा कंटाळा आला होता. म्हणजे जेवण करायचा मला खूप असा कंटाळा आला होता. त्याच्यामुळे मी असं विचार केला की फक्त शॉर्टकटमध्ये काहीतरी बनवूया, म्हणजे पटकन होईल, झटपट होईल असं काहीतरी बनवूया. तर कुळथाची पिठी आणि भात असंच फक्त बनवायचं असा मी पक्का विचार केला होता. आता ही जी भाजी आहे ना धुवून ठेवली मी आणि त्याच्यानंतर एक साईडला करून ठेवली. कुळथाच्या पिठामध्ये बघा हळद टाकलेली आहे, तिखट मसाला टाकला आणि मिक्स करून एक साईडला ठेवून दिलं. नंतर माझ्या मनामध्ये काय विचार आला काय मलाच माहीत नाही. म्हटलं नको, म्हटलं जर का मी सगळं जेवण नाही केलं तर कुणालचे बाबा जास्त असं काही जेवणार नाही, म्हणजे त्यांना असं पिठी वगैरे त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला भाजी पण करून घेऊया. पटापट भाजी चिरून घेतली, कांदा वगैरे चिरून घेतला आणि इथे बघा फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कांदा, मिरची, लसूण घातले, चांगला असा कांदा वगैरे लाल करून घेतला आणि त्यात नंतरला कुरडूची भाजी घातली, चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि वाफेवरती भाजी ती शिजत ठेवलेली आहे. आणि शिजल्यानंतर त्यात मी घालणार ओलं खोबरं. म्हणजे असं होतं बघा, आपण मनामध्ये असा विचार करतो की नको आता आळस आलेला आहे, थोडासा कंटाळा आलेला आहे, तर आपण शॉर्टकटमध्ये काहीतरी बनवूया. पण ज्या वेळेस जेवण बनवायला घेतो आणि मग आपण घरच्यांचा विचार करतो की आज बघा मी नाही जेवण केलं तर घरची मंडळी आहेत त्यांना म्हणजे फारसं असं आवडत नाही ते जेवण आणि मग ते थोडंसंच खाणार आणि अर्धपोटी उठणार, असा मनामध्ये विचार बघा आपला येतोच. माझ्या असा नाही तर प्रत्येक गृहिणीच्या मनामध्ये हा विचार येतो. आणि मग आपण काय करतो की आपला आळस जो आहे, किंवा आळस नाही म्हणणार मी, म्हणजे बघा रोज रोज तीच तीच कामं करून पण कधी कधी आपल्याला कंटाळा येतो आणि मग असं वाटतं की नाही एक दिवस आपल्याला विश्रांती पाहिजे, आपण असं शॉर्टकटमध्ये काहीतरी असं बनवूया. पण ज्यावेळेस असं करायला घेतो त्यावेळेस मग आपल्याच मनाची तयारी होत नाही आणि मग आपण बोलता बोलता सगळं जेवण करायला घेतो. तर इथे भाजी पण मी एक साईडला फोडणी करून ठेवली, दुसरीकडे शिजत, आणि नंतरला लगेच इथे पिठी बघा आता फोडणीला घालून घेतलेली आहे. त्यात मी हिरवी मिरची, लसूण, कांदा घातला आहे आणि मिक्स केलं पीठ आहे ना त्याची फोडणी दिली. त्याच्यानंतर त्यात म्हणजे गरजेप्रमाणे पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलं आणि चांगली उकळी येऊ दिली आणि स्लो गॅसवरती जरा शिजत ठेवली. म्हणजे असं बघा होतं, म्हणजे हे करून झालं माझं, भाजी पण आहे ना ती पण शिजत आली होती, त्यात मी ओलं खोबरं घातलं आणि त्याच्यानंतर पटकन मी भाकरीचं पीठ भिजवून घेतलं आणि पटकन एक 4-5 भाकऱ्या की नाही बनवून घेतल्या. तर असं सगळं आहे. म्हणजे मनाची आपल्या तयारी करायला फारसा असा वेळ लागत नाही. जेव्हा आपण स्वयंपाक करायला घेतो आणि घरच्यांचा विचार करतो आणि मग आपल्याला कुठून ताकद येते काय माहीत नाही, पण सगळं <laughs> जेवण बघा आता आपण करतो. आणि तसंच माझं आज झालेलं आहे. आणि हा बघा, हा पूर्ण स्वयंपाक मी आज केलेला आहे आणि सगळ्यांनी अगदी आनंदाने हे जे जेवण आहे त्याचा आनंद की नाही घेतलेला आहे. कुणालचे बाबा जाम खुश झालेले, कारण त्यांना कुरडूची भाजी की नाही आवडली खूप. शेरू कुठं गेला? शेरू, ए शेरू. तर आता कुणालच्या बाबा की नाही बाहेर गेलेत, ते घरात नाही आहेत, त्याच्यामुळेच घर आमचं कसं शांत शांत आहे. त्यांचं जरा एक महत्त्वाचं काम होतं त्याच्यामुळे गेलेले आहेत. कुणालचं ऑफिस चालू आहे, तो बसला आहे पुढच्या पडवीमध्ये. आणि मी आता इथे चूल पेटवली संध्याकाळची धुरी करण्यासाठी. ए शेरू वाघ्या, शेरू गेला बाहेर. त्याला त्या गाडीचा आवाज आला तसा बाहेर पळाला. आणि वाघ्या इथे आहे माझ्याजवळ, मला सांगतोय सोडायला, पण त्याला सोडलेलं आहे ना त्याच्यामुळे ह्याला काय सोडणार नाही आहे असं. तर असा बघा आजचा दिवस थोडासा आळसावलेला गेला आहे माझा. म्हणजे आळसावलेला म्हणजे असं खूप असं कंटाळा आला की असं वाटतं की कामच करू नये, आराम करावं <laughs> असं सगळं मनामध्ये माझ्यासारखं येत होतं. पण दुपारी जवळजवळ अर्धा पाऊण तासाने मी आराम केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग छोटे मोठे आपले घरातले, आता पण थोडंसं बागेतलं करून आले मी. जरा वेली बिली आपल्या झाल्यात ना मोठ्या आता, म्हणजे काय त्याला म्हणतात कीटक वगैरे बघा असतात ना, लागतात ना कीडबीड, त्याच्यामुळे थोडीशी ना राख वगैरे मी आता ना टाकून आलेली. आता बघू पाऊस नाही पडला तर बरं आहे. असं पाऊस आहे आज, येऊन जाऊन पाऊस आहे. म्हणजे काल भरपूर पडला होता, तसं आज नाही आहे, आज येऊन जाऊन आहे. वातावरण खूप छान झालं आता संध्याकाळचं. मी असा विचार केला होता एक छान असा राऊंड वगैरे मारायला जाईल कुणालच्या बाबांसोबत, कारण कंटाळा आला होता म्हणून. पण त्यांचं आता काम निघालं अचानकपणे, मग अशी फोन आला, त्याच्यामुळे त्यांना मग बाहेर जावं लागलं, असं सगळं आहे. तर चला मग ताईनो, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. ए ए शांत, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. वाघ्या कोण नाही, बाबा आलाय, बाबा बाबा बाबा. तर पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.